काल जी एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं बोलणं हे वाल्मी करायचं शोध आहे तर माझ्या पत्नीचा मला निरोप पण आलता आणि कॉल पण आलता माझ्या मावत भावाद्वारे हो की त्या रेकॉर्डिंग मी काय व्हायरल केलेलं नाहीत म्हणून तर मी म्हणलं ठीक आहे आणि त्याच्यानंतर मी एवढं सांगितलं जे काय रेकॉर्डिंग मध्ये बोलणं झालं हे सगळं उलट एक नियतीचा भाग असतो हे त्यांनी काल रेकॉर्डिंग व्हायरल केली काल ही किती तारीख होती चोवीस जुलै बरोबर कुणी केली त्याला माहिती रेकॉर्डिंग ज्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं त्याला लाभ पण मी एवढं सांगतो की पाच जुलैला मी, केजी ता है। त्या गोपी ने मदी मी सरा के जबाब दिलेला आहे आणि त्या गोपीनीय मध्ये आम्ही सर्व उल्लेख केलेला आहे माझ्या विरुद्ध कसं कसं षडयंत्र करण्यात आलं काय आलं आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये म्हणण्यात आलंय की बाबा बांगरला पुरीचा नाद आहे सिद्ध करून दाखवा वाल्मी कराड त्याच्या कुटुंबानी त्याच्या समर्थकांनी जे कोणी बोललय त्यांनी सिद्ध करून दाखवा की बाबा बांगरला ना हे नाद आहे ते ते ठीक आहे पण त्याच्यामध्ये ज्या महिलेचं नाव घेण्यात आलेलं आहे माझ्याशी जोडलं जात आहे त्या महिलेचा मी गोपीनीय मध्ये उल्लेख केलेला आहे बाळा बांगर मयुरी बांगर वाल्मीक कराड आणि ती महिला ह्यांना समोरासमोर बसून एसआयटीने आमची चौकशी करण्यात यावी कारण ती काय रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे ती नियतीलाच बाहेर आणायची होती हा सगळा संबंध महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या त्यावेळेसच्या हालचालीच्या दिवसांच्या आसपास ह्या एक महिने आमचे चालू होता त्याच्यामुळे आमचे सगळ्या चौघांचे सीडेआर काढण्यात यावेत मी तर छातीठोकपणे सांगतोय ना वाल्मिक कराड माझी पत्नी आणि कोणती महिला आहे त्याचं नाव घेतलं जात आहे आम्हाला चौघाला समोरासमोर बसावे आणि चौकशी करण्यात यावे त्याच्यामध्ये सगळंच उत्कर्दून पाणी करा मी ते एसपी ऑफिसला जाऊन आहे किंवा आंदोलन पण करणार आहे आता काढलेच बाहेर तर त्याचं मला हेच केलं पाहिजे ना धनंजय मुंडे साहेबांच्या वहिनी म्हणजे मिसेस आमच्या वहिनी राजेश्री वहिनी आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सतीश भाऊ मार्फत ते रेकॉर्डिंग पाठवून देणार आहे त्यांनी ते स्वतः ऐकाव्यात की किंवा कराडची त्यांच्याबद्दल काय भाषा होती भाषा सोडून द्या दोन हजार पंचवीस साली पर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीचा होऊन मंत्रीपदाशी पद घेत घ्यायची होती आणि रेकॉर्डिंग तर येणारेच बाहेर आता रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झालाय तर तुम्ही अजून एक काढा मी तर आता वाल्मिक तर सगळंच काढतो ना त्यांनी चालू केलं तर आता अंतच मी करणार आहे आणि माझं काय कोणत्या बाहेरच्या महिलेशी वगैरे कुठे संबंध आहे तर असं बोललं जातं वाल्मिकार अडकून अनेक सिद्ध करून दाखवा हा भांगर भारत देश सोडून जाणार तर जीव देईल काय ते किती मला थांबविलं आणि किती माझी वादना मी केली हे माझे मुंडे कुटुंबासाठी लढा पण ठेवणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये माझी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिकारच खरं चरित्र बाहेर पण आणणार आहे आंदोलन स्थगित नाही केलं आम्हाला शब्द दिलेला आहे एसपी साहेबांनी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की जे काय एसआयटी केली त्याच्यामध्ये जे काय अजून अधिकाऱ्यांचे काही चेंजेस बदल करायचे असतात आणि ते तुमच्या कुटुंबाच्या म्हणजे महादेव मुंडे कुटुंबाच्या मागणीनुसार अधिकारी प्रौठ अधिकारी दिले जातात त्याच्यानंतर आरोप्यांचा तपास पण आम्ही जलद गतीने करत आहोत आज एस साहेबाला पण म्हणणं आहे की हे आंदोलन आज तरी तुर्तास आम्ही हे केलं असेल तरी आम्ही पुढं आत्ताच आमचे राजीभाऊ फड यांनी बंधून आमच्या सांगितलं की पुढे आम्ही जल आंदोलन करणार आहोत त्याच्यामुळे एसपी साहेब दखल घेतेन कलेक्टर साहेब दखल घेतेन महाराष्ट्राच्या राज्याचे गृहमंत्री दखल घेतील आणि महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळून देण्यासाठी तत्पर राहतील एवढी त्यांच्या आशा अशा बाळगतो नाही तर आंदोलनाच्या याच्यापेक्षा अपेक्षा पुढच्या वेळेस मोठा